माले 47 रुपये क्वालिटी, 47 रुपये, 47 रुपये, 48 रुपये.
आपले 40 होते.
आता काय 48 रुपये, 48 रुपये अशी करू क्वालिटी आहे पहिली एक पाय 49 रुपये घमाळे मामा मांढरे बोलायचं.
आहे ना आता मग बरोबर आहे ते.
31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये राजूला मांढरे. किलो भेंडी 10 रुपये किलो भेंडी. चले 10 रुपये किलो रावत, 10 रुपये किलो. 21 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 24, 25 रुपये, 25 रुपये किलो, 25, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये. बोलायचं कोणला? 26 रुपये किलो, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये रावत, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये. दुसरे 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये क्वालिटी, 27 रुपये, 27 रुपये. बोलायचं किरो 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये पांढरे. 31, 35, 36, 37, 38, 39, 40 रुपये, 40 रुपये किलो, 41 रुपये किलो, 41, 42, 43, 43 रुपये, 44, 44 रुपये, 44, 45, 45, 46, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये मांढरे. 13 रुपये, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 16 रुपये भेंडी, 16 रुपये, 16 रुपये किलो, 16, 16 रुपये भेंडी, 16 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 17 रुपये, 17 रुपये, 17, 17 रुपये किलो, 17 रुपये किलो, 17 रुपये किलो भेंडी, 17 रुपये किलो. ओ लोखंडे, लोखंडे रुपये, 17 रुपये, 17 रुपये, 3 75, 80 रुपयाला वांगा, 80, 80 रुपये, 80 रुपयाला वांगा, 80, 80 रुपये, 80 रुपयाला वांगा, 80, 80 रुपये, 80 रुपये, 80. तोगे तोगे 90 रुपये, 90 रुपये, 95 रुपयाला वांगा, 100 रुपये, 100 रुपये, 5 रुपये, 105 रुपये, 110 रुपये, 110 रुपयाला वांगा, 115 रुपये, 115 इके 115 झाले.
तू भोपळा घ्यायला बोलवलं का?
हे घ्यायचं तुला. 115 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 125 रुपये. काहीच नाही झाले अजून, 125 झाले फक्त. 125, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये. तुला बोलायचं का? 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 125 वांग, 125, 125. इके तुला बोलायचं का? इके तुला बोलायचं रुपये करू 150.
ए मयूर ज्याला लागेल त्याला 150 मांडी मुगड बोला. 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 50 रुपये, 150, 150, 60 रुपये, 160 रुपये. तो नाही इकडं मागं रुपये, 90 रुपये, 190, 200 रुपये मांडरे इकडं भाई. 13 रुपये गावार, 14 रुपये, 15 रुपये किलो गावार, 15 रुपये, 16 रुपये किलो गावार, 17 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 25 रुपये किलो, 25, 25 रुपये किलो गवार, 25, 25 बोलायचं कोणाला? 25 रुपये, 25 रुपये, 12 रुपये, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो भेंडी आपली आहे का? 14 रुपये घ्यायची का? 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये आणलं मांडरे. 70 रुपये, 75 रुपये वांग, 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये वांग, 75, 75, 75 रुपये वांग, 75 रुपये, 80 रुपये. चले राजू, ए राजू, चला कैरी, कैरी 5 रुपये किलो कैरी, 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो कैरी, 8 रुपये, 8 रुपये किलो, 8 रुपये, 8 रुपये किलो. लक्ष्मण तुला बोलायचं का? 8 रुपये, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो. माल चांगला आहे. 9 रुपये किलो, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये किलो, 9 रुपये, 9 रुपये. किरगवळी बघ इकडं. 9 रुपये, 9 रुपये घेता तरी काय? 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 8, 70, 80, 100, 100, 10, 20, 120, 30, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 180, 90, 95, 200, 200 रुपये, 200 रुपये, नाही तिकडे 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 230 रुपये, 230 रुपये, 35 रुपये, 40, 50 रुपये, 55 रुपये, 260 रुपये, 260 रुपये, 260, 65. वांग्याला आले भारी वांग. 260, 260 रुपये, 260 रुपये. तुला बोलायचं का? 260 रुपये, 260 रुपये, 260 रुपये, 260 रुपये. डीके मार. 42, 43, 44, 45, 46, 47, 47 रुपये किलो कारला.
मिरच्यावाले बी मला घ्यायला लागले. अरे काय खाता काय?
47 मांडलो. 10 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 25, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये, 30, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये किलो कार दोडका. 31 रुपये, 31 रुपये कर रे इकडं. 5 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. कोणाला मारू पटकन बोल एवढे. 11 रुपये किलो, 11, 11, 11 रुपये किलो, 11, 11 रुपये, 12 रुपये, 12 रुपये किलो, 12, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये किलो, 12, 12 रुपये. कॅरेट वरले 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये कॅरेट दोनच आहेत. 70 रुपये, 75 रुपये, 75 खाली वेगळे, 75 रुपये हे दोनच आहेत.
एक दोन तीनच आहेत. 75 रुपये, 75. इकडे रे भाई, 75 रुपये. ए इकडे 80, 80 रुपये. हे दोन खाली कर. 80 रुपये, 80 रुपये.
सगळी एकच.
पटकन दोन खाली कर. 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये.
लाल.
ऐका, हे तीन आहेत. एक दोन तीनच आहेत. 85 इकडे दोन आहेत. 85 रुपये. हे तीन द्यायचे. 90 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 115, 115, 115, 115 रुपये, 115 रुपये. चमाळी एक 55, 60 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 170, 170, 170 रुपये, 170 कोणाचे? चमाळी 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये किलो, 25, 25 रुपये. किती वेळ घे मयूर? 25, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये किलो. तुम्हाला बोलायचं का? 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये. जाऊन देऊ 26 रुपये, जाऊन देऊ 26 रुपये, 26 रुपये. 300, 400, 500, 600, 700, 750, 800, 850. पाच कशा द्यायचे? रुपये, 875 रुपये, 900 रुपये, 900 रुपये शेकडा, 900, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये. 10 रुपयाला जुडी, 10 रुपयाला जुडी रुपये, 1000 रुपये शेकडा, 1000 रुपये शेकडा, 1000, 1000 रुपये मान रे. 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 650, 700 रुपये, 700 रुपये, 700, 700 रुपये शेकडा, 700 रुपये, 700, 725, 725 रुपये, 725 रुपये, 725 रुपये, 725 रुपये, 725 रुपये. बोलायचं कोणचितली काय नो. 725 रुपये, 725, 725 रुपये. बोलायचं कोणाला? 725 रुपये, 725 राशिंकर. 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये. शिमलाय 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.